आपल्या डॅशिंग कार्यशैलीने कायम चर्चेत असणारे सनदी अधिकारी तुकाराम मुंढे पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांनी मुंढे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. तुकाराम मुंढेंनी महिला अधिकाऱ्याचा छळ केला, त्यांना सेवेतून बडतर्फ करा अशी मागणी खोपडेंनी केलेली आहे. या सर्व आरोपांची चौकशी करायचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
स्मार्ट सिटीचे जे दोन महिला अधिकारी होते त्यांनी त्या फाईलवर सही केली नाही आणि म्हणून तुकाराम मुंढे यांनी त्यांनी आपल्या चेंबरमध्ये बोलवलं, त्याला त्या महिलेला टॉर्चर केलं, शिवीगाळी केल्या. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना आहे सर का दोन महिला अधिकाऱ्यांनी एका I S च्या विरोधामध्ये सदर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल के-, केला. काल मी विधानसभेमध्ये आलो असता तुकाराम मुंढेच्या इशाऱ्यावर माझ्या दोन्ही मोबाईलवर मला धमकी आली का तुम्ही तुकाराम मुंढेच्या विरुद्ध बोलू नका, नाहीतर याचे गंभीर परिणाम होईल, हे त्यांनी मला धमकी दिली.
सन्माननीय खोपडे साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे त्याचे दोन भाग आहेत. पहिला भाग म्हणजे त्यांना आलेली धमकी, हा अतिशय गंभीर भाग आहे. या सभागृहामध्ये कोणी एखादा प्रश्न उचलत असताना तो उचलू नये म्हणून धमकी येणं हा विशेष अधिकाराचाही भंग आहे आणि या सभागृहाच्या अधिकारावर तो अधिक्षेप आहे. त्याची गांभीर्याने दखल घेण्यात येईल. धमकी देणारे कोण, ते कोणाशी रिलेटेड आहेत, कोणाकरता काम करतायत, अशी सगळी चौकशी त्याची केली जाईल, त्याच्यावर कारवाई केली जाईल. दुसरा जो प्रश्न त्यांनी तुकाराम मुंढे आणि बाकी कारभाराच्या संदर्भात मांडलाय त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन त्या संदर्भातलं वस्तुस्थिती दर्शक निवेदन या सभागृहामध्ये केलं जाईल.